येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमचं सगळ्यांचं एकदा सहर्ष स्वागत करतोय. पटापट ॲज it is सगळ्यांनी आपल्या सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. इम्पॉर्टंट अपडेट आजच्या ठिकाणाची. ओके, कालच अपडेट आली होती. ओके, अपडेट तर मात्र तुम्हाला सगळ्यांनी दिली असेल. येस, तांडव सिरीज आणि कोण बनेगा जलसंधारण अधिकारी, ओके, दोन्ही सिरीज आज ॲज it is होणार आहे. सुरुवातीला मी तुम्हाला अपडेट दिलाय. जस्ट आपला नागपूरचा सेमिनार जस्ट सक्सेसफुली आपण खूप स्ट्रॉंगली कंप्लीट केलेला आहे. ओके, आता मी बोलणार नागपूरच्या सेमिनारवरती पण आणि काय आपल्याला आणखी अपेक्षित आहे याच्यावरून. ओके, एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस नेहमी नेहमी सांगतो की सगळेजण अपडेट द्यायला नक्की येतात. अपडेट द्यायची ज्यावेळेस वेळ येते ना तर सगळेजण तुटून पडतात, अय जागा आली, अय जागा आली. मानतो की ब्रेड अँड बटर त्याच्यावरती आहे. ओके, अपडेट लवकर देतात, पण प्रत्येक वेळेस शब्द आहे विद्यार्थ्यांसाठी काय करतात हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ओके, मी अपडेट अजूनही दिलेली नव्हती. ओके, म्हणजे ठीक आहे, आपण विद्यार्थ्यांसाठी नेहमी करतो, आपण चांगल्या प्रकारे अपडेट द्यायची. अपडेट काय त्याच्यामध्ये, अपडेटमध्ये काहीच चेंजेस नाही आहे, अपडेटमध्ये काहीही प्रकारचे चेंजेस नाही. पण सगळ्यात मोठा मुद्दा, अपडेटपेक्षा सगळ्यात जास्त मोठा मुद्दा आहे की आता ATP ची पण जाहिरात येते अरे, ज्याच्यामध्ये 148 जागा आहे. ओके, त्याचं काय कधीपर्यंत येईल तुम्हाला सांगतो, पण जाहिरात लवकरच म्हणते. पण BMC, TPA आणि WIT, okay, यांच्या जाहिराती आहे. हे 8 जुलैला आहे, हे 16 जुलैच्या जवळपास आहे आणि WIT may be ऑगस्टच्या पहिल्या हप्त्यात आहे आणि MGP 27 जुलैला आहे. MGP किती? 27 जुलैला. याही जाहिराती आहे, हेही जाहिराती येते, याही जाहिराती येते. मग या जाहिराती येणार तर कन्फ्युजन होत आहे, बरोबर आहे ना? आता पोर्ट तर कन्फ्युजन राहिलं ना माया, कोणतं देऊ, बरोबर आहे? कारण की बिचारानं 3 वर्षापासून अभ्यास केलाय, 4 वर्षापासून अभ्यास केलाय, आपल्या आचारसंहितेत अभ्यास केलाय, ते वाट पाहत होतो एका एक्झामची. घ्या बे पोट्टो, एक्झामवर एक्झाम आहे. ओके, पण चॅलेंजिंग टास्क आपला यावेळेस असा असणार आहे की आता फोकस काय करायचं. ओके, जर आपण ATP ला फोकस केलं तर याला आपल्याला पूर्णपणे फोकस करता येणार नाही, कारण की ATP चा syllabus is very different. Okay, आणि जर याला आपण टार्गेट केलं तर मग आपल्याला ATP थोडं हे करावं लागणार आहे. ओके, तर मी एक सोल्युशन सांगतो, फक्त एक सोल्युशन. तेवढं सोल्युशन जर तुम्ही ऐकलं ना तर मी तुम्हाला आजही शब्द देतो, तुम्ही ATP करू शकता आणि हे करू शकता. सोल्युशन ऐकण्याची वेळ आपल्याकडे आहे, बरोबर आहे. क्वेश्चन सिरीज का नाही घेतली, का नाही घेतली, ओके, का बरं नाही घेतली सर, प्लीज घ्या, असं थोडं मला आणखी आवडलं असतं. का नाही घेतली? Because मी ट्रॅव्हलिंगमध्ये होतो, नागपूरला आपला सेमिनार होता, सेमिनार संपला, मी सांगितलं ना की मी घेणार तर मी घेणार. ओके, don't वरी, मी काही पण करायला तयार आहे, मी घेणार म्हणजे घेणार ना. मी जेवण नाही केलं पण मी घेणार, हा व्हिडिओ संपला की मी ते घेणार, तुम्ही काय टेन्शन घेता बे पोट्टो. ओके, चालते. ओके, चालते. नागपूरला किती लोक होते पाबे, आता काही लोक आपल्याला म्हणत होते, हे मी सगळं सांगतो बरं, सेशन पर्यंत बनून राहा, पुरं एक्सप्लेन करतो आज. ओके, कसा एकाच अभ्यासात दोन्ही याला टार्गेट करायचं आहे. ओके, आणि हे पाबे आपला नागपूरचा सेमिनार, नागपूरचा सेमिनार. ओके, काही लोक म्हणत होते ओके नागपूरले फ्रॉड आहे, ओके नागपूरचे जे अकॅडमी आहे ते फ्रॉड आहे. हा फ्रॉडचा रिझल्ट आहे, त्या लोकांना सांगतो. ठीक आहे, आपल्या याच्यात राहण तर बरोबर राहण. हे एवढे पोरं जवळपास 76 पोरं ऑफलाईनला होते, कॅपॅसिटी संपली होती. ओके, म्हणून काही पोरांना आपल्याला सांगण्यात आलं की आपण आणखी एक सेमिनार घेणार म्हणजे घेणार. ओके, तो सो प्लीज नागपूर हे आपलं सेंटर आहे, हे माझं सेंटर आहे, the infinite अकॅडमीचं सेंटर आहे, स्ट्रॉंगली सांगतोय. ओके, आणि हा त्याचा आउटपुट आहे, हा त्याचा आउटपुट आहे, चांगल्या प्रकारे लक्षात घ्या. ओके, तांडव सिरीज काल नाही झाली कारण की काल ट्रॅव्हलिंग मध्ये होतं, परत परत एकदा सांगणार नाही. ठीक आहे, हा मी इथं बसलोय पहा, हा किती गोंडस बाय दिसते ना हा मी, हे आमचे डेव्हिड भाऊ आणि हे आपले ऋतुराज सर. ओके, डेव्हिड भाऊ खूप काम करत होते बिचारे, आज तडपड तडपड करत होते सकाळपासून, हे करण ते करण, पोरच तेवढे होते, म्हणून त्याला म्हटलं तुम्ही सेंटरमध्ये बसा, जो फील्डवर काम करते that is very important for me and for this David भाई. ओके, चालते, चला रे पुट्टो सुरुवात करूया आपलं. सगळ्यात पहिलं IT update काय होतं लक्षात घ्या. ओके, ITचा अपडेट काय होता, IT update तुम्हाला काय सांगत होता, सगळ्यात पहिले मी क्लिअरली सांगतो, एवढं मोठं वाचण्याची काही गरज नाही. काय सांगते, 148 जागा, किती 148, विभागानं 148 वॅकन्सी सांगितलंय कोणाला, ओके विभागाने MPSC ला, आयोगाला दिलाय, पत्र दिलंय की 148 जागा आम्हाला भरून पाहिजे. 148 वॅकन्सीज MPSC ने मागितल्या होत्या, आयोगाने मागितल्या होत्या, आता त्यांनी त्या दिलेल्या आहे. ओके, आता हा सगळा जून महिन्याच्या इनिशियल स्टेजलाच व्हायला पाहिजे होता हा कार्यक्रम. ओके, बट थोडा डिले झाला कारण की आयोगाला एकच काम नाही, आयोगाला मल्टिपल काम असतात. ओके, पण मी असं म्हणतो एवढं मोठं आयोग असल्यानंतर सगळ्या गोष्टी UPSC जसं करते, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन, त्याच्या डेट्स अँड टाइम वरती सगळ्या गोष्टी करते, MPSC कडून पण आपले विद्यार्थी तेच अपेक्षित करतात आणि सगळे लोक तेच अपेक्षित करतात. पण ठीक आहे, थोडं 3 हप्त्यांनी थोडं डिले झाला पण चालते. ओके, MGPच्या किती वॅकन्सी आहे, 570 पेक्षा जास्त वॅकन्सी आहे, 27 जुलैपर्यंत जाहिरात येणार, 27 जुलैपर्यंत जाणार आहे, शब्द आहे आपला. 10 जुलैपर्यंत तुमचा काय येणार, BMC येणार, TPA in between that येणार म्हणजे येणार, 261 जागा TPA ला आहे. ओके, तर 148 जागांची माहिती विभागाने MPSC ला दिलेली आहे. कोणत्याही श्रेणी तुमची ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला ATP ची दिसून येऊ शकते. ATP आणि TPA मध्ये बाळांनो खूप मोठा फरक आहे. ओके, लक्षात घ्या, ATP आणि TPA मध्ये भरपूर मोठा फरक आहे. सगळ्यात मोठा फरक, हे परीक्षा MPSC घेते, हे क्लास 2 ची पोस्ट आहे, आणि हे कोण घेते, हे IBPS घेत असते, TCS किंवा IBPS घेत असते. लक्षात घ्या, इथं डिप्लोमा डिग्री दोन्ही चालते. ATP ला शिक्षण अर्हता बघून घ्या, शिक्षण अर्हता बघून घ्या. ओके, सगळ्यात पहिले वॅकन्सीजचं डिस्ट्रीब्युशन 148 जागा आहे, वेतन श्रेणी पगार S15 latest, S15 latest, आणि पगार किती असते लक्षात घ्या, बेसिक 41,800 बेसिक, आणि ग्रॉस सॅलरी 1,32,300 पर्यंत पेस केला तुमचं. ओके, कारण की MPSC परीक्षा आहे. ओके, डिग्री झालेला विद्यार्थी, हे सगळं त्यांचं वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन आहे. अशा प्रकारे वॅकन्सी डिस्ट्रीब्यूट केल्या जाते. 148 जागांमध्ये सगळ्या वॅकन्सी, सगळ्या कॅटेगरीजला फेअर चान्स यावेळेस तुम्हाला दिसून आलेला दिसतो. ओके, अशी कुठलीच हे नाही आहे कॅटेगरीज की त्यावेळेस त्यांना यावेळेस जागा दिली नाही. Yes, TPA is group C. TPA कोणती आहे? ग्रुप सी आहे. ओके, चालते. गट क म्हणतो आपण त्याला, गट क परीक्षा आहे. ओके, आता कोण ATP चा फॉर्म भरू शकते? ओके, लक्षात घ्या, कोण ATP चा फॉर्म भरू शकते? एकच याच्यामधलं सगळं इम्पॉर्टंट आहे, that is civil engineering. कोण? सिव्हिल इंजिनिअरिंग, ज्याची डिग्री कंप्लीट झाली आहे ऑर इक्विव्हॅलंट. ऑर इक्विव्हॅलंट म्हणजे कोण? आर्किटेक्चर वाला भरू शकते, प्लॅनिंग वाला भरू शकते, रुरल इंजिनिअरिंग पण भरू शकते, अर्बन अँड रुरल सगळे भरू शकते. म्हणजे सिव्हिलच्या रिलेटेड जे कोणते तुमचे फीचर्स आहेत डिग्रीवाले, ग्रॅज्युएशन मात्र पाहिजे. आर्किटेक्चर आहे तर ग्रॅज्युएशन मध्ये, रुरल इंजिनिअरिंग आहे तर ग्रॅज्युएशन मध्ये, अर्बन इंजिनिअरिंग आहे तर ग्रॅज्युएशन मध्ये, सगळ्या याच्यात तुम्हाला ग्रॅज्युएशन त्यांनी कंपल्सरी सांगितलेलं आहे. डिप्लोमाचा विद्यार्थी किंवा फायनल इयर इलिजिबल वाला विद्यार्थी इथे नाही. कम्प्लिटेड शब्द वापरलाय, that means completed, 4 years completion, that's it. Okay, चालते. मग आता लक्षात घ्या, आता लक्षात घ्या आपलं काय राहील. ओके, हा, त्याला गट क मध्ये ग्रुप बी, that is गट क, लक्षात घ्या. ओके, मग आता हे तुमचं काय, हे तुमचं एज्युकेशन असणार आहे. आता त्यांनी सांगितलंय, ओके, प्रोफेशनल वगैरे नाही. ओके, त्यांनी फक्त एक शब्द इक्विव्हॅलंट, इक्विव्हॅलंट म्हणजे सिव्हिलच्या रिलेटेड, इक्विव्हॅलंट म्हणजे सिव्हिलच्या, हे ते लिहिलं त्यांनी urban and rural, architecture, construction technology आणि आपला सिव्हिल इंजिनिअरिंग, सिव्हिल आणि रुरल, हे एवढे सगळे तुमच्या याच्यामध्ये चालणार आहे. ओके, एवढे जे इंजिनियर ग्रॅज्युएशन वाले विद्यार्थी आहे ते याचा फॉर्म भरू शकतात. सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्यासाठी आणखी एक असणार आहे. ओके, आर्किटेक्चर आणि रिजनल प्लॅनिंग सुद्धा याच्यामध्ये आहे असं सांग, वास्तुशास्त्र ज्याला आपण म्हणतो, हे देखील याचा फॉर्म भरू शकतात. आता हे तुमच्या काही कामाचं नाही. आता सगळ्यात पहिले आपला एक्झाम पॅटर्न काय असतो ATPचा? एक्झाम पॅटर्न काय असतो? सर इंटरव्ह्यू असतो का ATP ला? येस, इंटरव्ह्यूला ATP ला इंटरव्ह्यू असतो. लक्षात घ्या, एक्झाम पॅटर्न काय आहे? सगळ्यात पहिले तुमचे MCQ प्रश्न असतात, वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजे MCQ प्रश्न. ओके, पण याच्यात ना टाइम खूप कॉम्प्रोमाइज आहे, खूप कमी वेळ आहे. आणि तो कमी वेळ किती? फक्त 1 तास आहे. एका तासात तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहे. एक प्रश्न 2 मार्काचा, एक प्रश्न 2 मार्काचा, 60 मिनिटात 100 प्रश्नाचं टार्गेट आहे, 200 मार्काचं भेटणार आहे. आणि ग्रॅज्युएशनच्या रिलेटेड म्हणजे BA वरती, ग्रॅज्युएशन वरती, डिग्रीवरती सगळे क्वेश्चन फ्रेम केले जाणार आहे. कारण की परीक्षाच MPSC घेते, तर MPSC फक्त ग्रॅज्युएशनवाल्याचीच एक्झाम घेत असते, डिप्लोमावाल्यांची नाही. ओके, आणि लँग्वेज कोणती असणार आहे? लँग्वेज तुमची इंग्लिश लँग्वेज असणार आहे. ओके, मग आता 200 मार्कापैकी जे पोरं क्वालिफाय होतील, ओके, ज्या एक क्वालिफाईंग लिस्ट लागते, जसं की 1:3चा रेशो जनरली घेतात MPSC इंटरव्ह्यूसाठी, 1:3चा. आता 148 जागा आहे, त्याच्या 3 पट करा, तेवढे पोरं ते इंटरव्ह्यूसाठी बोलवतील. ओके, मग आता ज्या पोरांनी रिटन एक्झाम क्वालिफाय केली, ज्या पोरांनी रिटन एक्झाम क्वालिफाय केली त्यांना मग बोलवलं जाईल इंटरव्ह्यूला, आणि मुलाखत असणार आहे तुमची 50 मार्काची. मग हे दोन्ही मार्क रिटर्नचे आणि इंटरव्ह्यूचे मार्क करून तुमचं ATP ला सिलेक्शन होणार आहे डायरेक्टली. ओके, आणि ATP हे पोस्ट TPA पेक्षा हायर आहे. ओके, TPA हे कोणती पोस्ट आहे? डिप्लोमा आणि डिग्रीवरती. ओके, त्याला गट क भागामध्ये ती पोस्ट मोडली जाते. ओके, हे क्लास 2 ची पोस्ट लक्षात घ्या. ओके, टीपीए मध्ये इंटरव्ह्यू वगैरे आहे का? टीपीए ला कुठल्याही प्रकारचा इंटरव्ह्यू नाही. टीपीए मध्ये किती जागा आहे आपल्या? टाउन प्लॅनिंग असिस्टंट हे पण येणार आहे. ओके, हे किती जागा आहे? हा 261 जागा तुम्हाला बघायला मिळतात. ओके, डिप्लोमा डिग्री दोन्ही एलिजिबल, फक्त एक एक्झाम, फक्त एक्झाम, त्यात पण एवढी सोपी एक्झाम की त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला 5 ते 6 सब्जेक्ट आहे, बाकी सगळे ड्रॉइंगचे सब्जेक्ट आहे. ओके, इथे थोडी कॉम्पिटिशन आहे, इथे थोडी ATP ला कॉम्पिटिशन आहे. आणि इथे मॅक्सली तुम्हाला जर बघितलं ना तर खूप कमी पुरं फॉर्म भरतात ATP ला, पण इथे सिलेक्शन चान्सेस जास्त आहे, इथे सिलेक्शन चान्सेस जास्त आहे, पण थोडी एक्झाम डीप लेवलवरती घेते. पण याचा सिलेबस जर तुम्ही चांगल्या प्रकारे बघितला, ओके, सिलेबस जर तुम्ही, हा आणखी एक निगेटिव्ह मार्किंग, प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता 25% म्हणजे किती 1/4, म्हणजे 1/4 एवढे गुण वजा करण्यात येतील, 1/4. ओके, 0.25 मार्क जे असतात ते डिडक्ट होतात, निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी असते. आता सिलेबस जर बघितला तर सिलेबस इतका इंटरेस्टिंग आहे, सिलेबस इतका इंटरेस्टिंग आहे की शिकवणारा फक्त चांगला पाहिजे. काय चांगला पाहिजे? शिकवणारा फक्त चांगला पाहिजे. ओके, आता रिझल्ट मॅटर करत नाही. ओके, रिझल्ट येतो एका क्लासच्या नावाने नाही, रिझल्ट येतो तिथे शिकवणाऱ्या फॅकल्टीमुळे. कोणामुळे असतो मला सांगा? क्लासचं नाव रिझल्ट भेटणार आहे का? नाही, क्लासमध्ये शिकवणाऱ्या फॅकल्टीवर रिझल्ट भेटणार आहे. मग त्या फॅकल्टी तर प्रेझेंट पाहिजे ना त्या क्लासमध्ये. ओके, त्या फॅकल्टी प्रेझेंट पाहिजे असतात, म्हणून पहिले फॅकल्टी चेक करता आणि मग ऍडमिशन करता. हा एवढंच मला म्हणायचं आहे. माझ्याही क्लासच्या चेक करा, कोणत्याही क्लासच्या चेक करा. ओके, त्यात काही मला म्हणायचं नाही. ओके, मग लक्षात घ्या आता. मग आता आपले टॉपिक्स कोणते कोणते आहे? Current events and technology. Okay, पहिला टॉपिक, सगळे इंटरेस्टिंग टॉपिक. अभ्यास करणं, तुम्हाला जर असं वाटते ना अभ्यास करून बोर होते, ओके, अभ्यास करून बोर होते सर वगैरे वगैरे, मन लागत नाही अभ्यासात, हा सिलेबस तसा नाही, याच्यात एवढं करमणूक आहे, एवढे इंटरेस्टिंग टॉपिक आहे का हालाकीची मजा येते एकदम बढिया. ओके, असं वाटतं अभ्यासच करत राहा, मास्तरला शिकवतच राहा. Okay, urbanisation and government scheme तुम्हाला आहे, policies in India and Maharashtra, ITI ITX act आहे, थेरीज ऑफ प्लॅनिंग आहे, regional plan, development plan, town planning scheme, local area plan. असं वाटेल तुम्हाला अभ्यास करताना की सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या आपल्या सराउंडिंगच्या रिलेटेड गोष्टीवर काहीतरी मी अभ्यास करतोय. जे काही मी बघतो, जोपर्यंत मी आता ऐकत होतो की हे स्कीम आहे गव्हर्नमेंटच्या, या स्कीम आहे, या स्कीम अशा प्रकारे काम करतात, इंटरेस्टिंग स्कीम आहे. ओके, तर ह्या सगळ्या प्लॅन वगैरे स्कीम वगैरे तुमच्याकडे दिले आहे. ओके, UDCPR ज्याला आपण म्हणतो unified development control regulation, okay, तो ऍक्ट तुम्हाला आहे. Development charges and approval, transportation हा सिव्हिलचा आपला पहिला टॉपिक. एन्व्हायरमेंट, ओके, आता एन्व्हायरमेंट आपलं वाला आहे का हे? हे नाही, हे एन्व्हायरमेंट that is पर्यावरण ज्याला आपण म्हणतो. Okay, acts and rule, land acquisition, valuation, again estimation कॉस्टिंगचा हा टॉपिक आपल्याला आहे. व्हॅल्युएशन टेबल हा पण एस्टिमेशन कॉस्टिंगचा आहे. मेथड ऑफ व्हॅल्युएशन हा पण एस्टिमेशन कॉस्टिंगचा आहे. अॅन्युअल स्टेटमेंट्स ऑफ रेट हा सुद्धा एस्टिमेशन कॉस्टिंगचा आहे. म्हणजे ट्रान्सपोर्टेशन अँड एस्टिमेट हे त्याच्यातला व्हॅल्युएशन, ओके, हा टॉपिक तुम्हाला सिव्हिलचा आहे. यात तुम्हाला जास्त करायची गरज नाही. काय होय हा मेसेज कुणाला?
अपलोड करा डे 1ची. अरे भाऊ सुचित ऐकतो ना, करतो ना अपलोड, PDF upload करतो, पण याच्याबद्दल बोलून आला तू तिकडं त्याचा करून आला कार्यक्रम. ओके, तो कार्यक्रम आहे ना आपला पुढं, तू काय टेन्शन घेतात. तर अशा प्रकारे तुमचा असणार आहे हा सिलेबस तुमचा असणार आहे कशाचा, ATPचा. एकदम इंटरेस्टिंग सिलेबस आहे, लक्षात घ्या. एकदा जयपूर फक्त ग्रॅज्युएशन झाले, ज्यांनी डिप्लोमा केलेला नाहीये, ज्यांचा डिप्लोमा झालेला नाहीये, फक्त प्लेन ग्रॅज्युएशन केलाय, त्यांच्यासाठी बेस्ट टेक्निक आहे ATP ला हे करायची. मग सर आता करायचं कसं, आम्ही तर डायरेक्ट रिक्रुटमेंट करू की आम्ही ATP करू? लक्षात घ्या, ATP जरी आता आलं, अजून ते मागणी पत्र फक्त कुठे गेलंय, MPSC कडे गेलंय. जाहिरात देण्यासाठी अजूनही 15 ते 20 दिवसांचा वेळ लागतील. ओके, जुलैपर्यंत जाहिरात येतील. आणि MPSC एकदम इन्स्टंट एक्झाम घेत नाही, 30 दिवस तर फक्त ते फॉर्म फिलिंगसाठी घेते. तुमचे हे जे एक्झाम होऊ शकते, okay, is in the month of जवळपास ऑक्टोबर पेक्षा जास्तच वेळ लागेल एक्झाम द्यासाठी. ऑक्टोबर नंतर त्याचे एक्झाम राहील. MPSC ला इलेक्शनचा फरक पडत नाही. एकदा जर मागणी पत्र वगैरे झालं, फॉर्म वगैरे भरला तर MPSC कधी एक्झाम घेऊ शकतो. ओके, पण तुमच्या बाकीच्या एक्झाम आहे ना त्या सप्टेंबरमध्ये आहे जवळपास. डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या सगळ्या एक्झाम सप्टेंबरमध्ये राहतील. ओके, मग आता तुम्ही सगळ्यात पहिले जर त्याला टार्गेट केलं आणि सोबत सोबत या काही ज्या गोष्टी ऍडिशनल ऍक्ट्स वगैरे याला जर तुम्ही टार्गेट करत गेले, ओके, तर दोन्ही अभ्यास तुम्ही सोबत करू शकता. दोन दोन फक्त काय वेळेचं बायफर्गेशन नीट करा, वेळेचं डिग्रीवाल्या पोरांनी बायफर्गेशन नीट करा. मी तसं म्हणतो कोणतीच एक्झाम हातातून जाऊ देऊ नका. ओके, बायफर्गेशन की चला ठीक आहे, 2 तास मी काय करणार आहे ना, दिवसातले 2 तास मी ATP ला देणार आहे for act, for scheme, for policies in India, for policies in Maharashtra. Additional topic आहे, करंट अफेअर मध्ये तुम्हाला डायरेक्ट रिक्रुटमेंटला विचारला जाऊ शकतो, बरोबर की नाही? तर 2 तास तिकडे द्या, बाकी तुम्ही डायरेक्ट रिक्रुटमेंटचा अभ्यास करा. एकदा तुमची सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यात हे डायरेक्ट रिक्रुटमेंटच्या सगळ्या एक्झाम संपल्या की परत तुम्हाला 2 महिने भेटतात ATP साठी, टार्गेट करा, बरोबर की नाही? पण आतापासून मात्र ATP ला सोडा. आणि ज्या पोरांचं फक्त आणि फक्त टार्गेट ATP आहे, डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे, फक्त ATP करायचं आहे, त्यांच्यासाठी बिंदास आतापासून सुरू करा. ATPच्या सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं समजेल, कारण की सिलेबसच तेवढा इंटरेस्टिंग आहे, बरोबर आहे. डिप्लोमा डिग्री नाही, डिप्लोमा प्लस डिग्री TPA होय बाळा, ते हे ATP होय, यासाठी फक्त डिप्लोमा चालत असते. ओके, मग त्याचसाठी ओके कोणत्याच क्लासेसवाले फॅकल्टी दाखवत नाही, पण माझा जो स्ट्रॉंग पॉईंट आहे तो माझी फॅकल्टी आहे. दोन जर कोणता स्ट्रॉंग पॉईंट असेल तर आमची फॅकल्टी आहे. ओके, डंकी की चोट पे पुरे फॅकल्टी तर लावले आहे. ओके, ह्याच शिकवणार आहे आणि सगळ्यात एक्सपिरियन्स फॅकल्टीज आहे फॉर ATP exam. Okay, याच फॅकल्टी तुम्हाला शिकवत आहे. सिलेक्शन फॅकल्टी देत असते, क्लासचं नाव नाही. ओके, म्हणून क्लासमध्ये त्या फॅकल्टी आहे का एकदा चेक करा. ओके, आणि ह्या आमच्या फॅकल्टी आहे पर्टिक्युलरली फॉर ATP exam, याच तुम्हाला शिकवतील. आणि आपण न्यू बॅच लॉन्च करतोय 11 जुलैला. 11 जुलैपासून आपली ATP ची, okay, that is offline online दोन्ही बॅचेस, दोन्ही मोडमध्ये आपल्या बॅचेस स्टार्ट होणार आहे. असिस्टंट टाउन प्लॅनरची बॅच पुणे, नाशिक आणि नागपूर तिन्ही ब्रांचेस the infinity अकॅडमीचे आहे, बरोबर आहे. आतापर्यंत लोक नाही म्हणत होते, पण मी बी आता फोन आता म्हणते हा आमचीच आहे. ओके, पण आता तिन्ही ब्रांचेस डंकी चोट पे आपलाच आहे. फोटो तुम्हाला मी ना दाखवलाय सेमिनारचा, बरोबर आहे. या तिन्ही असणार आहे.
Non ATP gazetted for MPSC. Okay, so that is gazetted and very strong post आहे. काय पॉवर आहे असिस्टंट टाउन प्लॅनरचा, काय सांगू तुम्हाला. थोडं लक्ष द्या बे, फक्त 3 महिने मेहनत करायची आहे यार. 3 महिने मेहनत करून जा अधिकारी बना बे. Group B class 2 officer, direct class 2 गाडी. हा खतरनाक कार्यक्रम आहे, टेन्शन घेऊ नका. आणि करू आपण त्याचं पण करू. सर BMC करायचं की TPA करायचं? सगळ्यात पहिले टार्गेट BMC ला करा. BMC syllabus मोठा आहे आणि ॲडिशनल सब्जेक्ट आहे 3-4, ते TPA नंतर करता येईल ज्यावेळेस TPA ची एक्झाम राहील. आणि ते ड्रॉइंग वगैरेचे सब्जेक्ट आहे, आतापासून फोकस करायची गरज नाही. आतापासून फोकस करा BMC ला आणि डिग्रीवाल्या पोरांनी फोकस करा ATP ला. तर 11 जुलैपासून बॅच लॉन्च केली आहे, पुण्यात पण, नाशिकमध्ये पण, नागपूरमध्ये पण. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये बॅच असणार आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून बॅचची एन्क्वायरी करू शकता. परत एकदा सांगतोय, क्लासमध्ये फॅकल्टी चेक करूनच ऍडमिशन करा, म्हणून फॅकल्टी दाखवल्या जात नाही, पण आपण डंकी की चोट पे फॅकल्टी दाखवतो, बेस्ट फॅकल्टीवर. Okay, number 1 institute in Maharashtra as it is तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तसंच 99 रुपयामध्ये तुम्हाला आपलं ATPचं टाउन प्लॅनिंगचं ई बुक भेटणार आहे. कुठे? The infinity सिव्हिलच्या अप्लिकेशनवर 99 रुपयात फक्त, ज्यामध्ये काय रे MCQ पण आहे आणि तुमच्या सगळ्या सब्जेक्टची थेरी सुद्धा तुम्हाला दिली आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन बुक घ्यायचं आहे त्यासाठी ऑफलाईन बुक सुद्धा आपलं टाउन प्लॅनिंगचं नंबर 1 ऑफलाईन बुक आहे, याच्यामध्ये सुद्धा MCQ दिलेले आहे आणि थेरी सुद्धा सगळ्या सब्जेक्टची थेरी सुद्धा दिलेली आहे. SSC करून ड्राफ्टमॅन केलं आणि नंतर डिप्लोमा केला 2 इयर्सचा, मी TPA yes 2 years diploma देखील चालते, चालते. SSC आणि त्याच्यानंतर ड्राफ्टमॅन करून 2 वर्षात डिप्लोमा देखील चालते. डिप्लोमा पाहिजे किंवा डिग्री पाहिजे, चालते रे बाळा. ओके, टेन्शन घेऊ नको. ऑल इन वन आर्किटेक्ट चालते रे बाळा, तू बनला आर्किटेक्ट, टेन्शन नको घेऊ. ओके चालते. तो ऑफलाईन बुक घ्यायचा आहे तरी आपल्याकडे अवेलेबल आहे. कॉन्टॅक्ट करा तुम्ही 868634 8686349494 किंवा डायरेक्टली आपल्या अप्लिकेशनवर देखील एक बुक आहे, ई बुक पण आहे. आणि जर तुम्हाला घरपोच डिलिव्हरी आहे, होम डिलिव्हरी हवी आहे तरी आपलं ऑफलाईन बुक तुमच्याकडे प्रेझेंट असणार आहे. फॉलो करायला विसरू नका the infinity इंजिनिअरिंगचं इंस्टाग्राम पेज आणि लगेच भेटूया आपण that is Tandav series आणि कोण बनेगा जलसंधारण अधिकारीच्या सिरीजमध्ये. ओके, तत्पूर्वी परत एकदा दाखवतो आपला आजचा सगळ्यात मोठा तांडव म्हणजे आपले नागपूरचा सेमिनार. ओके, रेकॉर्ड तोड केला, बसासाठी जागा नाही पुरांना, इतका खतरनाक नागपूर ब्रांच, जे आमची ब्रांच, आम्ही आता आमची ब्रांच आहे. ओके, काही लोक आधी अडचणीत होते नागपूर ब्रांचमुळे. ओके, आता असू द्या, ठीक आहे. आता फोन आला तर मे बी सांगतील आमचीच आहे, लक्षात घ्या. The infinity, कोणतं? The infinity. Thank you so much, bye bye, take care.